नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पुरुषाचा संभोग करण्याचा हा पूर्णपणे मूड झालेला असेल आणि महिला पार्टनर संभोगासाठी नकार देत असेल तर पुरुषाने नक्की काय करायला पाहिजे जेणेकरून कोणतीही महिला संभोगासाठी लगेच तयार होईल. कोणत्याही महिलेला संभोगासाठी उत्तेजित करण्यासाठी फोरप्ले करणे खूपच फायदेशीर आहे, पण फोरप्लेमध्ये महिलांना उत्तेजित होण्यासाठी बराच वेळ लागतो. फोरप्लेमध्ये चुंबन करणे, महिलांच्या स्तनांशी खेळणे, महिलेला मिठीत घेणे अशा गोष्टी केल्या जातात. पण महिलेचा संभोगाचा मूडच नसेल तर महिला फोरप्लेसाठी तयार होत नाहीत. त्यामुळेच अशावेळी हा इन्स्टंट फॉर्म्युला खूपच उपयोगी ठरतो. हा इन्स्टंट फॉर्म्युला महिलांमध्ये लगेच उत्तेजना निर्माण करतो. सूर्याकडे पाहिल्यावर आपल्याला लगेच शिंक येते, तसेच एखाद्या चिंचेला पाहिल्यावर आपल्या तोंडाला लगेच पाणी सुटते. तसेच हा इन्स्टंट फॉर्म्युला महिलांना संभोगासाठी लगेच उत्तेजित करतो. तर पुरुषाने महिलांना लगेच उत्तेजित करण्यासाठी हा फॉर्म्युला वापरायचा आहे. पुरुषांनी फक्त एवढंच करायचं आहे की महिलेच्या योनीवर एक क्लिटोरिस नावाचा अवयव असतो, म्हणजेच एक शेंगदाण्याच्या दाण्यासारखा एक अवयव असतो. पुरुषाने या अवयवावरून खालून वर व वरून खाली असे एका बोटाने हळूवार पद्धतीने घर्षण करायचे आहे. तसेच बोटाने या अवयवावरून गोलाकार पद्धतीने बोट फिरवायचे आहे. या प्रक्रियेमुळे महिलांच्या योनीमध्ये योनिरस म्हणजेच एक प्रकारचे चिकट द्रव जमा होते. त्यामुळे महिला खूपच उत्तेजित होतात व त्या स्वतःला संभोग करण्यापासून कंट्रोल करू शकत नाहीत व तसेच महिला स्वतःहून पुरुषाला संभोगासाठी आपल्याकडे ओढून घेतात. हा क्लिटोरिस म्हणजेच महिलेच्या लैंगिक उत्तेजनेचा एक केंद्रबिंदू मानला जातो. हे एक प्रकारचं मेन स्विच आहे. या मेन स्विचला दाबताच महिलांमध्ये संभोगाची तीव्र इच्छा व्हायला लागते आणि महिला अगदी दोनच मिनिटात संभोगासाठी तयार होतात. तर मित्रांनो, आम्ही आशा करतो की तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल. जर का तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.